ठाणे रेल्वे स्थानक रोज लाखो प्रवासी या स्थानकावरून प्रवास करतात. मात्र या प्रवासात अनेक जण स्वतःचा जीव धोक्यात घालतात. ट्रान्स हार्बर, वाशी आणि नेरूळहून येणाऱ्या लोकल्समधून प्रवासी थेट ट्रॅकवर उडी मारतात आणि याच ट्रॅकवर वेगानं धावणाऱ्या लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस गाड्यांचा धोका कायमच डोळ्यासमोर असतो. रेल्वे प्रशासनाकडून वारंवार सूचना दिल्या जात असल्या तरीही प्रवासी बेफिकीरपणे रूळ ओलांडतात. लक्षात ठेवा, रेल्वे ट्रॅक ओलांडणे हा कायद्यानं गुन्हा आहे. मात्र नियम धाब्यावर बसवून रोज शेकडो लोक आपला जीव धोक्यात घालतात. एका क्षणाची ही चूक अपघात घडवून आणू शकते, कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. रेल्वे प्रशासनानं जनजागृतीसोबतच कठोर कारवाई करणं अत्यावश्यक आहे. जोपर्यंत ठोस पावले उचलली जात नाहीत तोपर्यंत हे जीवघेणे प्रकार थांबणार नाहीत. भारतीय रेल्वे प्रशासनानं ट्रॅक ओलांडण्यामुळे होणाऱ्या अपघातांना आळा घालण्यासाठी तात्काळ उपाययोजना करणं काळाची गरज आहे. लक्षात ठेवा, शॉर्टकट म्हणजेच शॉर्ट लाईफ.